नमस्कार. श्री swami samarth, जय जय swami samarth. स्वामी आज थकलेल्या, शिनलेल्या, कंटाळलेल्या जीवाला सांगत आहेत की जो त्रासलेला आहे, अरे बाळा, द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व स्वीकारून पहा. मी कोणापासून वेगळा नाही, कुणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या या अस्तित्वाचा अंश आहेस. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकलेस तर तुला तुझ्या जीवनाचे सार्थ आज कळेल आणि तुला हे ऐकणे फायद्याचे ठरेल. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी भाग्यवंत होतील. स्वामी म्हणतात की बाळा, माझा हा संदेश देखील तुझ्यासाठी खास आहे, कारण पुढच्या काही मिनिटानंतर तुम्हाला त्याची प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेन ज्या तुमच्यासाठी हिताच्या आहेत. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात आहे तरी काय, पण ते मला नक्की समजते आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे. जाणून घेण्यासाठी स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. जे सत्य सांगणार आहे ते तुमच्यासाठी प्रिय ठरेल. तुम्ही नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईन. ज्या मार्गाने तुम्ही जात आहात, ज्या मार्गात तुम्हाला संकटे आहेत, त्या मार्गावर मी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला जर बदल हवा असेल तर तुम्ही पुढे ऐकत राहा. स्वामी संदेश अर्ध्यात सोडून स्वामींच्या कृपेला टाळू नका. माझ्या लेकरा, तुमच्या आनंदासाठी तुमच्यासाठी जे योग्य असेल तीच योजना मी तयार केली आहे. जर तुम्ही स्वतःच्या अंतरात्म्यापासून बघितलं तर योग्य वेळ येतच आहे आणि तुम्हाला त्याची जाणीव होईल. पण तो आनंद आयुष्यात मिळविण्यासाठी तुमच्या योजनेत बदल करणे आवश्यक आहे. तुम्ही तुमचे बदल, तुमचे मन आज बदलून पहा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आता सबस्क्राईब करून लाईक करा. स्वामी मी तुझे बाळ आहे असे लिहा आणि स्वामींच्या कुटुंबात सहभागी व्हा. स्वामी तुमचे पिता आहेत. जीवनात कितीही संकट असेल, कितीही दुःख असेल तर निश्चितच या घटनांना निमित्त करून आपल्या स्वामींना नक्कीच आपण प्रार्थना करा. स्वामी शिकवण देतात आणि आपल्यातील निष्ठावान गुणांचा विकास करतात, अजून बलवान करतात आणि स्वामी आपल्याला समाजवृद्ध करण्याची भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाणीवर विश्वास ठेवून दुर्लक्ष न करता पाहण्याची शक्ती देतात.
पुढे ऐकत राहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. ज्यासाठी तुम्ही स्वामींकडे वर्षानुवर्ष प्रार्थना करत आला आहात त्या गोष्टी तुम्हाला आज मिळतील. तुमचे दुःख आज या क्षणापासून स्वामी संपवतील. प्रत्येक गोष्ट मागितल्याबरोबर मिळालीच पाहिजे असा हट्टहास स्वामींकडे करणे आज सोडून द्या. कारण जगात असा कुठलाच व्यक्ती नाही की ज्याला सर्व गोष्टी परिपूर्ण मिळाल्या आहेत. आपण तर सर्वसामान्य माणूस आहोत. त्या संकटाच्या उरावर बसून त्यांचा सामना करत राहा, त्यांना पराभूत करत राहा आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करायची आहे. तुमचे जीवन आनंदी आणि चांगलं कसं होईल याकरिता स्वामी तुम्हाला प्रार्थना शिकवत आहेत. जर अचानक अनपेक्षित नकारात्मक घटना घडत असतील तर त्याची सकारात्मक बाजू बघत आपण कुठल्या प्रलोभनात अडकत तर नाही ना, याचे आत्मपरीक्षण करायचे आहे आणि चूक सुधारून पुन्हा नव्याने ऊर्जेची आनंदी जीवन जगण्यासाठी वाटचाल करायची आहे. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला, प्रत्येक येणाऱ्या दिवसाला स्वामींचे आभार माना आणि जीवन जगत राहा. प्रत्येक दिवस सुखाचा, आनंदाचा होईल. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्याच्या दिव्य योजनेनुसार आपले ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकारतात आणि काही दिवसातच तुम्हाला त्याचे चमत्कारही लक्षात येतात. आपली टीका करणारा असेल किंवा स्तुती करणारा कोणीही व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीला स्वामींचं पाठबळ आहे म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. स्वामी संकेत तुम्हाला मिळतात हे तुम्ही खूप भाग्य आहात. स्वामी तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टीने करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. फक्त ती स्वीकार करण्यासाठी पुढे या. जे काही चालू आहे तुमच्यासोबत ते फक्त थोड्या वेळापुरतं आहे. अजून थोडे दिवस विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. स्वामींवर कृपा आशीर्वाद तुमच्याशी सोबत येईल. स्वामींवर विश्वास ठेवा. तुमची इच्छा पूर्ण करून तुमच्या जीवनात नवीन आकार सतत स्वामी देतील. तुम्ही सहमत असाल तर लगेच हो स्वामी आई, मी सहमत आहे, मी तुमचे बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्ही काळजी करू नका, स्वामी माऊली खरा आशीर्वाद तुमच्या सोबत देत आहेत.
गुरु माऊली, मी तुझं बाळ आहे. तुझ्या प्रेमाच्या भावनेत खूप मोठी शक्ती आहे. अनन्य भावनेचे संरक्षण कवच माझ्या शरीराभोवती निर्माण कर, जेणेकरून विश्वातील कोणतीच नकारात्मक शक्ती मला स्पर्श करण्याची हिंमत करणार नाही. स्वामी, तू माझ्या जीवनाचे पालन कर. स्वामींना सर्व ठाऊक आहे, त्यांच्यापासून काहीही लपलेले नाही. म्हणून कपटभाव त्यागून स्वामींना संपूर्ण शरण जावे. तुमच्या चांगल्या कृतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. या संवादानंतर तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी नक्कीच येईल. पूर्ण स्वामींवर विश्वास ठेवून कार्य करा, यश नक्कीच येईल. आज स्वामी बोध देत आहेत, बाळांनो जरा थांबून तर बघा. काही मिनिटं ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी फुंकार माझ्यापर्यंत पोहोचले. तुमच्या जीवनात मी आशीर्वाद देत आहे. संदेश तुमच्यासाठी नवीन परिवर्तन घडवत आहे. स्वामी मार्गात येऊन पहा, स्वामी सेवा करून पहा. जीवनामध्ये तुम्हाला अशी आशा मिळेल की जी कधीही तुम्हाला कुठून मिळाली नाही. अजून वेळ गेली नाही माझ्या मुला, सावध राहा. तरीही जर चुकीचे कार्य केले तर तुला माझ्याकडून शिक्षा मिळेल हे लक्षात ठेव. स्वामींचे नामस्मरण कर, चांगले मार्ग निवड. तुमच्या जीवनाचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर स्वामी तुम्ही मला सहभागी करून घ्यावे अशी स्वामींना प्रार्थना करा. स्वामी तुमचे आणि तुमच्या परिवाराचे रक्षण करतील. तुमच्या मागच्या जन्माच्या चांगल्या कर्मामुळे तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी वरदान देतील. तुम्ही इतरांना त्रास देणार असाल तर तुमच्या जीवनात तुम्हाला माझ्या क्रोधाला सामोरे जावं लागेल, कारण मी न्यायाचा देव आहे जो वेळ आल्यावर प्रत्येकाला योग्य न्याय देतो. तेथे कुठलाही वशिला चालत नाही. तुम्ही माझी लेकरे आहे, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणं ही माझी जिम्मेदारी आहे. नकळत काही चुका होत असतील तर आजच ही चूक सुधारून तुम्हाला तुमचं आयुष्य आनंदानं जगायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.